नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त भाषण. क्रांतीज्योती सावित्री आहे खरी ध्येयाची मूर्ती, समाजातील अनिष्ट रूढी संपवत वाढविली तिने खरी कीर्ती, वाढविली तिने खरी कीर्ती. स्त्री शक्ती व मुक्ती चळवळीच्या प्रणेत्या, अत्याचारितांच्या समर्थक आणि प्रौढ शिक्षणाच्या प्रणेत्या, भारतीय इतिहासातील हे महान कार्य सुरू करणाऱ्या ध्येयमूर्ती क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले. आज तीन जानेवारी रोजी त्यांची जयंती निमित्त त्यांना विनम्र अभिवादन. प्रत्येक माणूस पृथ्वीतलावर जन्माला येतो, दिलेल्या जन्माची सर्व कामे पार पाडतो व जगाचा निरोप घेतो. पण अलौकिक बुद्धिमत्तेचे लोक पृथ्वीतलावर फक्त समाजाच्या भल्याचा विचार घेऊनच जन्माला येतात व अखंड आयुष्य समाजाला वाहून देतात. सर्वसामान्यांना हे मात्र जमणार नाही. असे काम करण्यास सावित्रीबाई मागे कशा राहतील? त्यांचे महान कार्य खरंच महानच आहे. ते कसे ते आपण पाहूयात. धैर्याने आणि अविचल इच्छेने शिक्षणाच्या संदर्भात नवजागरणाचा पाया रचला. यासाठी त्यांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या. दगडधोंड्यांचा, चिखलाचा, शेणाचा मार खात आपले ध्येय न सोडण्याचा निर्धार घेत स्त्री शिक्षणाचे कार्य करतच राहिल्या. त्यांनी एकोणीसव्या शतकातील महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय वातावरण बदलले नाही, तर येणाऱ्या पिढ्यांसाठी एक वारसा सोडला. आज जी स्त्री सु पुरुष समानता आहे, तसेच न्यायाचा भाग असलेले बरेचसे अधिकार आपल्याला त्यांच्यामुळे मिळालेले आहेत. हे त्यांचे तेव्हाचे क्रांतिकारी पाऊल होते. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे भारताच्या सामाजिक आणि शैक्षणिक इतिहासातील एक अपवादात्मक जोडपे होते. पतीच्या मदतीने सावित्रींनी अनेक मौल्यवान कार्य केले. ते दोघेही सामाजिक न्याय आणि स्त्री पुरुष समानतेसाठी चळवळ विकसित करण्याच्या लढ्यात खोलवर सामील झाले होते. सावित्रीबाईंच्या लहानपणीचा शिक्षणाविषयीचा एक मजेशीर प्रसंग मला इथे सांगायला तुम्हाला आवडेल. त्यांना शिकण्याची ला आवड ही लहानपणीच होती. खूप लहान असताना इंग्रजी पुस्तकाची पानं उलटत असताना त्यांच्या वडिलांनी पाहिल्यावर वडिलांनी ते पुस्तक खिडकीबाहेर फेकून दिले. परंतु वडिलांवर नाराज न होता कधीतरी मला ते वाचता येईल या ध्येयाने पुन्हा घरात आणले व जपून ठेवले. पुढे ज्योतिरावांनी शिकवल्यानंतर मात्र त्या पुस्तकाचा वाचून सावित्रींनी फडशा पाडला. त्यांनी केलेला तो संकल्प होता व त्यांनी तो पुढे पूर्ण केला. शिक्षणाविषयी तळमळ जर प्रत्येकाच्या मनात असेल तर प्रत्येकाचा विकास हा होणारच. लहानपणापासूनच सावित्रीच्या अंगी धैर्य, निर्भयपणा होता आणि बुद्धीने त्या दिमागदार होत्या. त्यामुळे जोखमीचा सामना करताना त्यांना अनंत आनंद मिळत असे. याच ध्येयामुळे स्त्रियांना शिक्षण मिळावे हे जोखमीचे कार्य त्यांनी खूप हिमतीने पूर्ण केले. असे महान कार्य करणाऱ्या महान व्यक्तिमत्वाला माझा हृदयापासून प्रणाम. Thank you.